नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नावावरती काळ्या, पांढऱ्या किंवा लाल अक्षरात सबस्क्राईब नाव आहे, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वपूर्ण शेतीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला तर मित्रांनो, आजचा विषय आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024। मित्रांनो, जुलै ते ऑक्टोबरमध्ये जी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती, त्याने शेतमालाचं नुकसान झालं होतं. त्यानुसार सर्व शेतकरी वर्गाने एक मुद्दा लावून धरला होता की आम्हाला याच्यावरती नुकसान भरपाई जाहीर करावी. त्यानुसार आता तेव्हाच अतिवृष्टीचे जे पंचनामे करण्याचे आदेश दिले होते, त्यानुसार तेव्हा पंचनामे झाले होते, पण निधी वितरित करण्यात आला नव्हता ते किंवा त्या निधीला मंजुरी देण्यात आली नव्हती. त्यानुसार आता आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी आता या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. आता हा निधी सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर वितरित करणार येणार आहे. पण त्यापूर्वी हा निधी किती आहे, शेतकरी किती पात्र येतं आणि कोणत्या जिल्ह्यांना आणि कोणत्या विभागामध्ये हा निधी मंजूर झाला आहे आणि किती निधी मंजूर झाला आहे आणि शेतकरी किती पात्र आहेत, हा व्हिडिओ आपण यामध्ये सर्व पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर हा व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. तर तुम्ही सर्व शेतकरी बंधूंसाठी एक महत्त्वाची एक सूचना पण आहे, ती पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानुसार आपण आता विभागानुसार कोणते जिल्हे आहेत पात्र हे आपण पाहणार आहोत. यामध्ये 5 विभाग आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये कोकण आहे, अमरावती आहे, पुणे आहे, नाशिक आहे आणि नागपूर आहे, असे एकूण 5 विभाग यामध्ये आहेत. आता या विभागानुसार जिल्हे किती आहेत आपण हे पण पाहणार आहोत. तर पहिलं कोकण आहे. कोकणमध्ये आहे कोकण, ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे 4 जिल्हे आहेत कोकण विभागामध्ये, ते पात्र ठरवण्यात आले आहेत. त्यानुसार अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा आणि यवतमाळ असे एकूण 5 जिल्हे आहेत. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये 3 जिल्हे मंजूर पात्र ठरवण्यात आले. त्यानुसार पुणे, सातारा आणि सांगली असे एकूण 3 जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर येतो नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये 3 जिल्हे आहेत, नागपूर, वर्धा आणि गडचिरोली असे एकूण 3 जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर विभाग येतो नाशिक. नाशिक विभागामध्ये एकूण 5 जिल्हे पात्र ठरवण्यात आले आहेत. त्यानुसार नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव असे एकूण 5 जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत. असे एकूण 5 विभागामध्ये 6,43,542 शेतकरी पात्र ठरवण्यात आले आहेत. त्या सर्व शेतकऱ्यांसाठी 43,542 शेतकऱ्यांना 733 कोटी. त्यानुसार सर्व शेतकऱ्यांसाठी 733 कोटी एवढा निधी महाराष्ट्र सरकारने मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर येत्या 1 ते 10 ते 15 दिवसात सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर DBTच्या मार्फत वर्ग करण्यात येणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला eKYC करणं जरुरी आहे. त्यासाठी आपण आपल्या तलाट्या कार्यालयात जाऊन आपण आपली eKYC करू शकता. तलाठी कार्यालयाकडून आपल्याला एक नंबर भेटेल, तो नंबर घेऊन आपण eKYC करू शकता महाशय ई सेवा केंद्रावर जाऊन. अशा प्रकारे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.